भाजपमध्ये प्रवेश करणारे लोक पाहुणे म्हणून येणार आहेत. त्यामुळे जुन्या कार्यकर्त्यांनी घाबरण्याची गरज नाही. ते पाहुणे असतील, या पक्षाचे यजमान आम्हीच आहोत, असे आमदार विजयकुमार देशमुख यांनी शुक्रवारी ठणकावून सांगितले. मनपा निवडणूक तयारी आणि बिहार निवडणूक जल्लोषाच्या निमित्ताने शहर उत्तर मतदारसंघातील कार्यकर्ते शुक्रवारी सायंकाळी आमदार देशमुखांच्या राजवाडे चौकातील कार्यालयात एकत्र आले होते. यावेळी पक्षाचे मनपा निवडणूक प्रभारी रघुनाथ कुलकर्णी, माजी नगरसेवक किरण देशमुख, शहर सरचिटणीस नारायण बनसोडे, शिवानंद पाटील, अनंत जाधव, अजित बनसोडे आदी उपस्थित होते. आमदार देशमुख म्हणाले, भाजपमध्ये येऊ लागलेल्या लोकांची त्यांच्या पक्षातून निवडून येण्याची ताकद नाही. त्यामुळेच त्यांना भाजपमध्ये येण्याची घाई झाली आहे. येणारे लोक हे पाहुणे आहेत. ते पाहुणे म्हणूनच राहतील. पक्षाने उद्या त्यांचे काम करायला सांगितले तर कार्यकर्ते करतील, पण तसे होणार नाही. कारण येणारे लोक पाहुणे आणि आम्ही यजमान आहोत. यजमान जे ठरवतील तेच होईल. देशमुख म्हणाले, गत निवडणुकीत मुख्यमंत्री फडणवीस यांनी पालिकेत स्वबळावर सत्ता यायला हवी असे सांगितले होते. तो काळ कठीण होता. तरीही आपण स्वबळावर सत्ता आणली. आता सर्वच लोक भाजपमध्ये येत आहेत. त्यामुळे कुणीच विरोधक नाही असे समजू नका. विरोधक हा असतोच. मनपा निवडणुकीप्रमाणे आगामी काळात लोकसभा महत्त्वाची आहे.